Press media live YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. चवीने खाणार त्याला यश देणार. पार्टी व कार्यक्रमासाठी खाजा बालुशाही, समोसा, डिंक लाडू, बुंदी लाडू घरपोच मिळेल. आजच ऑर्डर करा. Phone number eight three nine zero eight seven zero eight zero one. ताजे व फ्रेश. हॉटेल यश डायनिंग, पांढरा बंगल्या शेजारी, हाऊसिंग सोसायटी, वारणा, कोडोली.
कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एल सी बी मोठी कारवाई करत शिरोळ तालुक्यातील वाहन चोरी प्रकरणी दोन संशयित आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. चार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणी संजय रमेश अंबी वय एकोणीस, राहणार गंगापूर, तालुका शिरोळ, आशफाक सादात कुन्नुरे वय एकोणीस, राहणार लालनगर तेरवाड, तालुका शिरोळ आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी एक विशेष तपास पथक तयार केले. पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कुरुंदवाड आणि शिरोळ परिसरात वाहन चोरी करणाऱ्या टोळीविषयी महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तेरवाड येथील बसस्टॉपजवळ पोलिसांनी सापळा रचला. संशयित आरोपी तेथे चोरीच्या दुचाकीची विक्री करण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी विक्री करण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. संशयित आरोपीची कसून चौकशी केली असता त्यांनी कुरुंदवाड आणि शिरोळ परिसरातून पाच मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी ही सर्व वाहने हस्तगत केली असून आरोपीकडून आणखी काही वाहन चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आज शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता माहिती दिली.